G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क.
स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग व पोलीस पथकाने छापा टाकून मोठ्या प्रमाणामध्ये गांजा विकण्यासाठी आणलेला असताना तो पकडला. त्याबरोबर दोघांनाही ताब्यात घेण्यात आले असून 29 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली. याबाबत घडलेली घटना अशी की शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गांजा विक्री करत असल्याची माहिती दोघांना मिळाली आणि त्यांनी छापा टाकून रंगेहात पकडले. शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमधील बाबासाहेब धनाजी बडे व अनिल बाबासाहेब बडे, राहणार हदगाव शिवार, तालुका शेवगाव, यांनी कारमधून मोठ्या प्रमाणामध्ये गांजा आणून तो घराशेजारील जनावरांच्या गोठ्यामधील असणाऱ्या खोलीमध्ये ठेवल्या असल्याची माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला मिळाली. यानंतर पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तात्काळ याबाबत पोलीस पथक पाठवून शेवगाव पोलिसांच्या मदतीने अनिल बडे व बाबासाहेब बडे या दोघांना ताब्यात घेत तब्बल 29,64,200 रुपये किमतीचा 66 किलो वजनाचा अंमली पदार्थ, दोन मोबाईल, एक मारुती सुझुकी स्विफ्ट कंपनीची कार क्रमांक MH 11 BD 5754 व एक मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा कार क्रमांक MH 43 BY 7784 ही जप्त केली. आरोपींकडे विचारपूस केली असता मोतीराम, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार मध्य प्रदेश, याच्याकडून हा गांजा विक्रीसाठी आणल्याची माहिती आरोपींनी दिली. ही कारवाई शेवगाव पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग यांच्या संयुक्त विभागाने केली असून यामध्ये पोलीस निरीक्षक समाधान नागरे, अशोक काटे महाले, कृष्णा मोरे, अर्जुन मेढे, आदिनाथ शिरसाट, मारुती पाखरे, किशोर काळे पाथरकर, संभाजी गायतडक, पांडुरंग मनाळे यांच्यासह संयुक्त पथकाने केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय तिरुपती roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे.
तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.